माझ्या आईवडिलांनी मेंटेन केले घर, त्या घराकडे माझी जास्त ओढ होती, तर मला तेच घर तसंच ठेवायचं होतं.
हां.
ही आमची विंजाई कुलस्वामिनी आणि ते नरसिंह सरस्वती.
हां, हां. छान मस्त. हां, हां.
तिथे ओटीवर कोण जे बसतील पाहुणे मंडळी, तर स्त्रियांनी येऊन इथनं विचारायचं किती जण आहेत, किती चहा पाहिजे ते.
पाहुणे मंडळी कोण आले. हां. अच्छा. बापरे! हां, हां.
हा, पुढच्या दारात जाईल, फार बंधनं होती.
हां.
ते निजामाचे लेखनिक होते, तर निजामाचा त्यांच्यावर प्रचंड विश्वास.
अच्छा. हां, हां, हां.
तर त्यांनी सांगितलं की माझं श्रीवर्धनला मला घर बांधायचंय.
हं, हं. बांधायचं. हां.
निजाम म्हणाला तुला जे काय लागेल ते इथनं घेऊन जा.
हां.
आणि आमचा नवरात्र म्हणजे देवीला आमच्या नॉनव्हेज लागतं, कोंबडी सोडून काही चालतं, मटण चालतं, फिश चालतं, प्रॉन्स चालतात, हे आहे.
हां. हां. कोंबडी सोडून का? हां. हां. हां.
आणि तीर्थ म्हणून ते सवाष्णीला घ्यावंच लागतं.
हां.
मग ते
बापरे!
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉगतर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपल्याला घर बघून आठवलं असेल की प्रधान काकांचं हे 200 वर्षापूर्वीचं जसंच्या तसं ठेवणी ठेवलेलं हे घर, श्रीवर्धनमधलं फार जुनं घर, 200 वर्षापूर्वीचं, म्हणजेच पाचवी पिढी प्रकाश काका प्रधान या घरामध्ये आजसुद्धा राहतात आणि संपूर्ण घराचं मेंटेन करतात. आणि आज पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल आपल्या आग्रहास्तव. आणि निकिताने सुद्धा हे घर पाहिलं नव्हतं, प्रधान काकांना तिला भेटायचं होतं, त्याच्यामुळे आज आपण आलेलो आहोत प्रधान काकांना भेटायला. आणि प्रधान काकांकडनं पुन्हा एकदा आपण या घराची तर माहिती घेणारच आहोत, पण त्यांनी ठेवलेली जशीच्या तशी वाडीसुद्धा आज आपल्याला पाहायला मिळेल. नारळ सुपाऱ्यांची जी वाडी आहे, आजसुद्धा या वयात ते वाड्यांना पाणी शिंपणं देतात, ते सुद्धा आज आपल्याला पाहायला मिळेल. त्यांच्याकडनं माहिती आपल्याला मिळेल, नारळ सुपाऱ्यांची वाडी पाहायला मिळेल. चला, वेळ न दवडता आपण काकांच्या घरी जाऊया. आणि काका आतमध्ये आहेत, आम्ही आवाज दिला होता काकांना, काका आहेत. चला आपण त्यांना भेटूया. आणि आज निकिता संपूर्ण घर बघणार आहे. पुन्हा एकदा तुम्हाला प्रधान काकांचं हे घर पाहायला मिळेल. चला आपण जाऊया आतमध्ये आता. चला पुन्हा एकदा आपल्याला प्रधान काकांचं हे घर पाहायला मिळेल. प्रधान काका आहेतच, आम्ही आवाज दिला होता.
नमस्कार.
आणि खास करून तुमच्या सगळ्यांच्या आग्रहास्तव आणि निकितालाही हे घर पाहायचं होतं आणि प्रधान काकांशी गप्पा गोष्टी पण करायच्या होत्या. आणि प्रधान काका तुम्ही सुद्धा बोलला होतात ना मिसेसला घेऊन ये, तर निकितालाही आणलेलं आहे.
हो हो.
मला पण काकांना भेटायचं होतं.
पहिलं जीवनचे मी आभार मानतो की मिसेसला घेऊन आलेले आहे. तू सून आहे माझी. हां, तर बस बस.
चला आपण काकांकडनं पुन्हा एकदा आज हे घर तर पाहणार आहे. निकिताच्या या माध्यमातून हे घर आपल्याला सगळ्यांना आणि आपल्या सगळ्यांच्या आग्रहास्तव. काका नमस्कार पुन्हा एकदा तुम्हाला.
नमस्कार.
आणि आम्ही घर तर पाहिलंय आणि निकिताला आज दाखवणार आहात, पण तुमची वाडीसुद्धा आज तुम्ही नारळ सुपाऱ्यांची वाडी या वयात तुम्ही करता, स्वतः पाणी वगैरे लावता वगैरे. आम्हाला अभिमान आहे काका की या वयात तुम्ही वाडीला वगैरे पाणी घालता, शिपणं वगैरे, कारण हल्लीची तरुण पिढी तुम्हाला माहिती असेल आणि श्रीवर्धनच्या बहुतेक वाड्या या ओस आहेत, म्हणजे जो तो पाणी वगैरे लावत नाही, खत पाणी करत नाही, पण या वयात तुम्ही करता.
हो, पाणी, हा बरोबर.
काका, याच्या आधीचा जो आपला व्हिडिओ झाला होता ना घराचा, छान लोकांनी प्रतिसाद दिला आपल्याला आणि आपले सबस्क्रायबर येणार आहेत तुम्हाला बघण्यासाठी वगैरे.
हां,
काय सांगाल अजून तुमच्याविषयी थोडंसं माहिती द्या आणि आज आपण पुन्हा एकदा यांना आपलं घर आणि वाडी दाखवूया.
माझं नाव प्रकाश काशीनाथ प्रधान. मी SSC नंतर एअरफोर्स जॉईन केलं 1963ला.
हं, हं,
त्याच्यानंतर माझं ट्रेनिंग बंगलोरला झालं.
हं,
मग मी पंजाबमध्ये माझी पोस्टिंग झाली आणि माझ्या पिरियडमध्ये मी 2 वॉर खेळलेला आहे पाकिस्तान, एक 1965 आणि एक 1971.
हं, हं. हां, हां.
त्याच्यानंतर मी बॉन्ड कंप्लीट करून टेल्को पूर्वीची, जे आताची टाटा मोटर्स, तिथे जॉईन झालो आणि जनरल स्टोअरला होतो.
हां, हां. हं, हं,
त्यानंतर मला इलेक्ट्रॉनिक स्टोअर दिलं आणि मग मी 2000ला व्हॉलेंटरी रिटायरमेंट घेतली आणि नंतर मी पुण्यातच स्थायिक झालो.
हं, हं,
माझी मिसेस डॉक्टर असल्यामुळे मला त्या पिरियडमध्ये श्रीवर्धनला येता आलं नाही.
हं.
तोपर्यंत माझे मोठे बंधू आणि माझ्या वहिनी हे सगळं बघायचे.
हां.
आणि त्यानंतर माझी मिसेस 2019 गणपती
हं,
तिला देवाज्ञा झाली.
हं.
मग मी डिसिजन घेतला की आता आपण श्रीवर्धनला जावं.
हां,
मला एक मुलगा, सून आणि माझी नात आहे आता 10-11 वर्षाची.
हां, हां. ते पुण्यात आहेत का?
ते पुण्यात आहेत, बाणेरला राहतात.
हं, हं.
तर मला श्रीवर्धनची ओढ होती आणि जे माझ्या आईवडिलांनी मेंटेन केले घर, त्या घराकडे माझी जास्त ओढ होती.
हां,
तर मला तेच घर तसंच ठेवायचं होतं. तर ते जे काय घर आहे तुला मी आता आतून दाखवतो, तर आपण ते घर बघू आता.
हां, हां. मला आवडेल तुमचं घर बघायला, कारण का माझी खूप दिवसाची इच्छा होती, कारण तुम्हाला भेटण्याची पण. आणि इथे बसल्याच्या नंतर इतकं छान वाटतंय, इतका आनंद वाटतंय, एकदम शांत वातावरण आहे आणि समोरून पण छान एकदम निसर्ग दिसतो, निसर्गाचा आनंद घेता येतोय आपल्याला. आणि इथे पण एकदम शांत एकदम वाटतंय.
चल आपण घर बघू.
हा चालेल, चला, मला आवडेल घर बघायला.
हां हां, आणि इकडे बघ, ही जी खिडकी लक्षात ठेव, त्याचं मी हे गुपित काय ते नंतर सांगेन.
हा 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 हा.
आणि वर जे फोटो आहेत ते माझे आई बाबा आहेत.
हम्म, हम्म.
हां, आणि आतमध्ये जाण्याच्या अगोदर ही पण खिडकी लक्षात ठेव.
अच्छा, ही पण आणि ही पण, दोन खिडक्या.
ह्या दोन खिडकी.
हा.
आता आपण आत या.
ह्याला ओठाण म्हणतात, जो आता मॉडर्न ह्याच्यात हॉल ज्याला म्हणतात ते.
हा. हॉल पण हा.
तर ह्या ॲक्च्युली ह्याच्या इथे काही नव्हतं पूर्वी, ते सगळे इथे इथे आम्ही खेळायचे.
हम्म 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 हम्म. अच्छा, हा.
हा, इतकी जागा अशी मोकळी वाटायची.
आणि खूप मोठं पण आहे ना?
हा, खूप मोठं पण आहे. तर आता तुला पहिले त्या मी रूम दाखवतो, मग आपण देवखोलीच्या तिकडे.
चालेल.
ही एक रूम आहे.
हम्म हम्म. छान, मस्त आणि थंड वाटतंय.
हा हा, इथे थंड आहे.
हा
इथे माझे बंधू आले की ते इथे झोपतात.
हा हा
आणि हे आहे अटॅच आहे केलेलं.
हा हा. बाथरूम आहे.
हा, बाथरूम आहे.
हम्म, हम्म.
आणि ही ती खिडकी जी तू ओटीवरनं बघितलीस, त्याचं गुपित काय कारण आहे ते मी देवखोलीतल्या खिडकीत बघितल्यावर सांगेन.
हा हा, बाहेरून बघितली ती. हा, चालेल.
हा, आता आपण दुसरी रूम बघूया.
हा. आणि हा दरवाजा पण मला दिसला, हा पण पहिलाच होता का?
हो हो, हे ओरिजिनल आहे.
हा हा.
आता थोडीशी वाळवी वगैरे लागले, पण ते हो बाहेर जाता येईल.
हा, पण इथून बाहेर जाता येतं का? वाडीमध्ये जाता येतं.
हो, आणि ही जी जाळीचं केलेलं आहे ते मी मुद्दाम केलंय, म्हणजे ते उघडं राहून हा मच्छर येणार नाही आणि आतमध्ये उजेड असेल असं.
हा हा. मच्छर वगैरे पण येणार नाही. हा. आतमध्ये हा उजेड असं. हा. आणि ह्या ह्या भिंती पण मातीच्या आहेत का?
हा, म्हणजे माती म्हणजे त्यावेळची आहे, त्याच्यात काही बदल नाही.
हा हा. मग त्या भिंतीना अजून तडे वगैरे गेलेले नाही आहेत.
फक्त मी हा फक्त रंग लावलेला आहे. आणि ही दुसरी रूम.
हा, म्हणजे ती एक बेडरूम तुमचे ते मोठे भाऊ राहतात आणि ही बेडरूम कोणासाठी?
मोठे राहतात इथे. इथे वहिनी आल्या की वहिनी इथे राहतात.
हा, आणि मग हे पाण्याचं काय, हे पहिलंच होतं का 19?
हा हो हो, नाही हे करून घेतलंय मी.
हा हा.
हा, ही पहिल्यापासून इथे, पण पूर्वी त्या बेडरूम मध्ये पण भाडोत्री होते.
हम्म.
माझ्या बालपणी इथे पण भाडोत्री होते, एवढ्या ह्याच्यात राहायचे.
हा हा हा. हा. <laughs>
आणि हा माझा फॅमिली फोटो, माझा मुलगा, सून, नात आणि मिसेस माझी.
अच्छा, हा हा. हा हा हा. हे आता पुण्यात असतात.
हा, ते बाणेरला राहतात. आता आपण देवखोली बघू.
हम्म. म्हणजे हे दोन बेडरूम आहेत ना, ही एक आणि ही एक.
हा, ह्या दोन ही आहे, ह्या दोन तर आहेत, अजून आहेत ते दाखवतो मी.
हा. आणि हे ओठाण तुमचं जुनं.
<laughs> हा, हे ओठा.
आणि हा रेडिओ तुमचे आता ऐकता का, चालू आहे?
हा नाही, हा तो कारवा घेतलेला आहे. ॲक्च्युली जुना रेडिओ आहे तो वर आहे.
हा हा हा.
आपण जेव्हा माळ्यावर जाऊ ना तेव्हा तुला मी दाखवतो.
मग हा बंद आहे आता.
हा नाही, हा चालू आहे ऐक.
पण आता असे दिसतच नाही चाल.
आणि ते मोठे बंधू आले ना की त्याला जरा जास्त आवड आहे, मग तो ऐकतो.
हा. अच्छा. हा हा. पण आता असे रेडिओ वगैरे काहीच दिसत नाही.
हा, आपण आता देवखोलीत आलो.
हा.
ही आमची विंजाई कुलस्वामिनी आणि ते नरसिंह सरस्वती.
हा हा, छान मस्त. हा हा
आणि आपला ताम्हिणी घाट माहित आहे ना, पुण्याला जाताना तिथे विंजाईचं मोठं मंदिर आहे.
हा हा, पुण्याचा हा. हम्म, हम्म. मग तिथे तुमचं कुळदैवत आहे,
हा, ते कुलदैवत आमचं.
तिथे जात असाल तुम्ही वर्षात?
हो, जातो. मग चैत्र पौर्णिमा मी आता सध्या माझं कमी झालंय, मग माझा मुलगा आणि सून जातात असं.
हा हा हा. हा
आणि आता जी बाहेर आपण खिडकी बघितली ती ही खिडकी ही कशासाठी आहे, आता बंद करून ठेवले मी.
हा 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 हा. हम्म.
तिथे ओटीवर कोण जे बसतील पाहुणे मंडळी, तर स्त्रियांनी येऊन इथनं विचारायचं किती जण आहेत, किती चहा पाहिजेत हे.
पाहुणे मंडळी कोण आले? हा. अच्छा. बापरे. हा हा
हा, पुढच्या दारात जाईल, फार बंधनं होती. आता माझ्या वेळेला नव्हतं ते, पण पहिल्यांदा हे होत.
हा हा. पहिले होत. आणि हा दरवाजा काय आहे?
हा हा हा, हे पूर्वी दरवाजा उघडा होता, तो आता मी बंद केलाय.
हा हा
तर इथे बाबा चौरंगावर पूजेसाठी बसायचे आणि मग नैवेद्य वगैरे आई इकडनं द्यायची.
हा हा हा. ह्या दरवाजातून जायचं.
हा, समोरून नाही आणायचा.
म्हणजे हा दरवाजा आहे तो किचनचा आहे.
हा किचनचा आहे, तो आता मी दाखवतो.
किचनचा आहे.
हा, तो सध्या मी बंद केलाय.
हम्म हम्म हम्म.
आता आपण किचन मध्ये जाऊया.
हा दरवाजा आता तुम्ही लावलात का?
हा हा हा, आता केलाय.
हम्म.
इथे जुने दरवाजे होते, ते जरा लागत नव्हते.
हा हा हा, खराब झालेले.
हा, त्याचं ते बिजागर बिजागर खराब झाली होती, मग तो दरवाजा आहे.
हा हा मस्त. आणि एकदम ह्याच्या किचन मध्ये तर उजेड येतो एकदम मस्त, लाईटची काय आवश्यकताच नाही.
हो. हे माझ्या भावाने केलंय, हे पूर्वी नव्हतं.
हा हा. ओट. हा
हा, आणि इथे एक आईची चूल होती.
हा.
या चुलीवर फक्त नॉनव्हेज व्हायचं.
इथे. हा.
हा
अच्छा, म्हणजे चुलीवर नॉनव्हेज आणि इकडे
हा, नाही, इथे हे ओपन, हे काहीच नव्हतं, अगदी सगळं गॅस नव्हता.
ओपन होत. हा हा, बरोबर. पहिलं तेव्हा गॅस शेगडी नव्हतीच. हा
आणि तिथे एक चिमणी आहे, ती सध्या मी बंद केले.
हा हा हा
इथे मोठी चूल होती तिची, तिथे फक्त स्वयंपाक उपासाचा असायचा.
हा. उपवासाच. हा.
म्हणजे ह्या मोरीच्या पलीकडे आम्हाला ती येऊन द्यायची नाही.
हम्म. हा
आणि जे मी दरवाजा बोललो तर हा आता इथे फ्रीज ठेवलाय मी, तर तो दरवाजा आणि हा नैवेद्य तिथून.
हा हा हा, तो किचन. हा हा हा. म्हणजे इथून देवासाठी नैवेद्य इथून जायचं.
आणि आमच्या देवीची जी सवाशीण आहे ती कुमारिका आहे, तर ती इथे बसणार.
हा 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 हा. मग तिचं पूजन वगैरे कर.
हा, माझी सख्खी चुलत बहीण इथे बसायची आणि मग इथे आई पूजणार वगैरे.
हम्म हम्म हम्म.
नवरात्रात आमच्याकडे हे आहे.
कुमारिका पूजन वगैरे असतं. हा हा, तेव्हा.
हा, आणि आमचा नवरात्र म्हणजे देवीला आमच्या नॉनव्हेज लागतं, कोंबडी सोडून काही चालतं, मटण चालतं, फिश चालतं, प्रॉन्स चालतात, हे आहे.
हा हा. कोंबडी सोडून काय. हा हा. हम्म.
आणि तीर्थ म्हणून ते सवाष्णीला घ्यावंच लागतं.
हा. बापरे.
मग ते अगदी एक चांदीची अशी एक वाटी होती, म्हणजे मला आठवते ती, तर ते एवढं हे करायचं.
<laughs> थोडस थोडस. हा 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 हा.
तर ते पद्धत आहे आणि ते अजून आहे.
त्या दिवस हा. हम्म हम्म.
आता ही बघ, ही एक खिडकी आहे.
हा
तर पूर्वी एकत्र कुटुंब असल्यामुळे पंगत इथे बसायची.
हा हा हा, ओठाणामध्ये बसायचं जेवायला.
हा, ओठाणामध्ये.
हा.
तर स्त्रियांनी इथून बघायचं काय संपलंय, पाहिजे वरण पाहिजे, भात पाहिजे, आणि नंतर मग वाढ.
हम्म हम्म. हा हा हा, भात हा. ते जाऊन तिथे वाढायचं. हा
हा, तिथून तिथे जाऊन बघायचं नाही काय संपले, पानाच्या शेजारी, आणि मग इथून जाणार आणि वाढणार.
हा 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 हा. तिथे वाढ. हम्म.
आणि हा एक दरवाजा बघ, हा आता हा पण बंद केलाय.
हा हा दरवाजा काय आहे? हा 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 हा.
इथे जिना आहे, ह्या जिन्याने फक्त स्त्रियांनी वर जायचं.
हो.
हा, स्त्रियांनी इकडनं. आता आपण आलो तर जिना बघितलास आपल्याला वर जायला नाही दिसला ना, आता तो मी दाखवतो.
इकडे. हा. नाही, मला दिसलाच नाही. हा. काका, हे वाशे दिसत ते पण पहिलेच आहेत ना हे?
हो हो,
पण ते लागलेच नाही, त्याला त्यांना वाळवी नाही लागलेली आहे.
हा, काही काही आहे ना थोडस आहे वाळवी, वर वर पण माळ्यावर गेल्यावर आपल्याला कळेलच.
हा हा. हम्म हम्म. हे लाकूड कसलं होतं हे?
आणि सर काय सागवान आहे, काही सागाच्या टाईपची जी पूर्वीची हे होती ती आहे.
सागाच होत. हम्म. हा दुसरी
आता वर गेल्यावर मी सांगेन ही लाकडं आलेत कुठनं ते.
हा. आणि हे हारे आहेत का?
ते पण हो हो, हे हरे आपले जुने.
हा हा. हे आता असे दिसतच नाही, सर्व प्लास्टिकच वापरतात.
दिसत नाही, दिसत नाही. ते पूर्वी बुरुड आळी होती, तर त्यांच्याकडनं ते हे करायचे सर्व.
हा. हे करून घेत.
आता आपण जिना बघूया. तुला इथे कुठे दिसतोय का जिना?
नाही, कुठेच नाही दिसत.
हा हा, इकडे इकडे.
कुठे आहे पण तो जी?
हा बघ,
हा हा.
हा जुना. आता वर जाऊया, ये.
बापरे. म्हणजे ह्या दरवाजाच्या पाठीमागे एक हा दरवाजा, त्याच्यानंतर वरती जिना.
हो हा, बरोबर.
हा जिना लाकडी आहे वाटतं आणि हा बांधकाम पण एकदम जुनं आहे.
हो हो, त्याच्या खाली सपोर्ट आहे दगडांचा.
हा हा हा.
हा
हा जांभा दगड वापरलेला आहे.
हो, जांभा आहे, जांभा आहे, काही जुन्या विटा आहेत, ते सिमेंट पण सगळं जुनं आहे, काही नवीन हे केलं.
हा. हम्म.
आणि हे चार दरवाजे आम्ही ठेवलेत, खिडक्या आहेत चार इथे उजेड येण्यासाठी.
हा हा. हा, उजेड येण्यासाठी.
हा, आणि ही जी आहे, हा, हे जी स्वयंपाकघरात जिना बघितला, स्त्रिया, ह्या स्त्रिया इकडनं येणार.
हा, हे काय आहे? हा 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 हा. हो का? हा, हा.
हा, असं.
म्हणजे तिकडनं हा एक हा दरवाजा आहे.
हा, इकडे दरवाजा आहे.
आणि हा पायऱ्या, ह्या पायऱ्या दिसत काय आहे?
हो हो, ह्या पायऱ्या वर येण्यासाठी.
हा, वर जिना आहे तो.
हा, जिना आहे.
हम्म हम्म.
नंतर हे चाक दिसते, हे ओळखतंय काय चाक आहे ते?
हा हा हा. नाही नाही.
नाही, पूर्वी रहाट होते.
<laughs> अच्छा, हा, विहिरीचे.
हा, विहिरीचे.
हा हा हा.
हा, तर आपले विहिरीचे रात बैल गोल फिरायचा, आणि कोल्हापूर सारखं नाही, मोठ नाही ती, बैल असा पुढे जाणार, पाठीमागे येणार, हे फिरणार.
हम्म हम्म हम्म. हा. हम्म.
त्याच्यानंतर तो जो शाप ज्याला म्हणतात ते फिरणार, विहिरीवर जो राट बांधलेला आहे तो फिरणार, त्याला जी माळ लावले म्हणजे लोटे ज्याला म्हणायचे पाणी भरण्यासाठी, ते पाणी भरून वर आलं की ह्याच्यामध्ये तुमच्या पन्हाळात पाणी जाणार आणि मग ते वाडीला द्यायचं.
हा हा हा. हा, तो हा हा हा, पाणी भरण्यासाठी. हा, पाणी हंड्यामध्ये वाढीला.
आणि आता काही तुम्ही सगळं व्हिडिओमध्ये पूर्वीच्या बघितलेलं आहे जीवनच्या, पण काही काही हिला मी आता ती आले पहिल्यांदा बघायला सगळं असं लगेच दाखवून टाकतो.
हम्म. हा
ती मी म्हणालो ना चिमणी, ती ही चिमणी, हे बंद केलंय.
हा हा, चिमणी. हा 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 हा, हे रांजण.
हे ते रांजण, हे माझ्या अगदी आईच्या वेळेपासून आहे.
हा हा,
म्हणजे पूर्वी चिंचेचे गोळे करायचे मिठाचे, ते सगळं आई ह्याच्यामध्ये ठेवायचे.
त्यात गोळे. हा हा, ह्या रांजणामध्ये ठेवायची वरती.
हा ठेवायचे.
हम्म.
आणि हा जो मी म्हणालो ना रेडिओ, तो हा रेडिओ, हा हा जुना रेडिओ आहे, बघायला मिळत नाही.
हा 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 हा, हा रेडिओ. आता हे जुने पण बघायला नाही मिळत. हम्म.
तसं हे पण एक चाक आहे, कारण दोन चाकं लागतात ती त्याला.
हा, ते एक हा हा. हम्म.
हा, नंतर ही उखळ आपली जुनी.
हा हा, उखळ.
हा, आणि ह्याचं खरं मी मुसळ पण ठेवलेलं आहे, पण ते मला काय कुठे दिसत नाहीये.
हा हा हा, ह्या उखळीचा अजूनपर्यंत कुठे कुठे वापर होतो.
हा करेक्ट, हा ही जुनीच आहे.
हम्म.
आणि हे ते ह्याच्यामध्ये पूर्वी धान्य वगैरे ठेवायचे.
हा हा हा
हा, आणि पूर्वी मोठे पण कणगे होते धान्याचे, जसा तो पत्र्याचा आहे ना, हा पत्र्याचा म्हणजे आत्ता हे झालंय, ते भावानी आणले ते.
हा हा, आत्ता बनवलं. हम्म.
आणि हे बाकीचं हे बघा, हे काय,
हे पाळणं आहे का?
हा हा पाळणा अगदी म्हणजे ह्याच्यामध्ये कितीतरी मुलं जन्मलेत, असा हे पाळणा आहे.
हा हा, दिसतोय आता तसा. पूर्ण. हा हा हा, आता असे पाळणे नाहीच नाहीच नाहीच.
हे सगळं मिळतच नाही, मिळत नाही, बरोबर असं आहे.
आणि हा ही खिडकी हे.
हा हा, चार खिडक्या, चार हे, हा ठीक.
आणि चार दरवाजे. आणि ही लाकडं पण जुनीच आहेत ना पहिली, म्हणजे बांधकामच पूर्ण जुनं आहे, पण खरंच तुम्ही चांगलं ठेवलात हा ते.
हो हो सगळं. हा, ह्याच्यात काही काय, हा हो काही आता वरचं सगळं बंद, खरं म्हणजे बंद होतं असंच होतं, पण हल्ली काय ह्याला लागतं ना काय काय वस्तू, फळी पाहिजे, हे पाहिजे, मग ते वरचं वापरतो आम्ही.
आणि कौलं पण आता कौलारू. हा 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 हा, म्हणजे वरती इथे तुमची लाकडं होती साठ.
हा, नाहीतरी ते फुकटच जाणार आहे, तर मग वापरतो.
हा हा, पण हे आता कौलारू घर तर आता बघायलाच नाही मिळत.
हो नाही, हा बघायला पूर्वी आमची नळीची कौलं होती.
हा
हा, ते ती फार कितीतरी हजारात लागायची, मग ते मंगलोरी ह्याच्यामध्ये बदललं.
हा हा, ते बदलवून तुम्ही ही ही.
हा, आणि ही ह्याची जी ही सगळी लाकडं आलेली आहेत, ते माझे ज्यांनी घर बांधलं ते निजामाचे लेखनिक होते.
हा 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 हा, अच्छा. हा हा हा.
तर निजामाचा त्यांच्यावर प्रचंड विश्वास. तर त्यांनी सांगितलं की माझं श्रीवर्धनला मला घर बांधायचं आहे.
हम्म. बांधायचं. हा
निजाम म्हणाला तुला जे काय लागेल ते इथनं घेऊन जा.
हा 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 हा,
मग ते म्हणाले मला लाकडं लागतील. तर आपली लाकडं गलबतातनं आले समुद्रमार्गे, कारण पूर्वी रोडचं हे नव्हतं.
हो काय. हा हा. हम्म हम्म.
आणि काही लाकडे श्रीवर्धनची आहे.
हा.
आता तू दोन्ही जिने बघितले, स्त्रियाने येण्याचा, आपला येण्याचा.
हा, तो. हा.
इथे पूर्वी आम्ही एक झोपायचे, खेळणं बळणं, माझे पुतणे भाच्या सगळे यायचे, ते त्यांना हे माहिती आहे.
हम्म हम्म हम्म. हा.
मी अभ्यासाला त्या खिडकीत बसायचा आणि माझे जे आता बंधू आहेत ते ह्या समोर बसायचे, त्याचं टेबल होतं, मी खाली बसायचा, तो टेबलावर बसायचा, एवढाच फरक.
अच्छा, हा, खरं. हा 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 हा.
आता आपण पाठीमागचं विहिरीचा आणि वाडीचा भाग बघूया.
खरंच बांधकाम एकदम जुनं आहे पण पक्क आहे.
हो हो, जुनं आहे, जुनं आहे, सगळं जुनं आहे.
आणि खरंच आपल्याला दिसलाच नव्हता हा जिना, कारण का हा दरवाजा होता असा बंद आणि ह्याच्या पाठीमागे हा दरवाजा, त्याच्यामुळे हा दिसलाच नव्हता की इथे जिना असेल म्हणून.
हा हा, त्याच्यामुळे हे आहे, बरोबर. आणि प्रत्येक दरवाजाला हे असा अडसळ आहे, म्हणजे इथे हे असं हे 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 दाखवतो मी.
हा हा. म्हणजे हा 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 हा.
हे आता जाम झालंय कारण लोखंडी आहे, त्याच्यामुळे ते ओढता येत नाही.
ते ओढ निघत नाहीत.
हा, तर इकडे प्रत्येक दरवाजाला हे बघ, म्हणजे आता हा दरवाजा लावला आपण, कडी घातली की हे पूर्ण, आणि इकडे पण आहे, ह्याच्यात तुम्ही अडकवायचं आहे.
हम्म हम्म हम्म. हा हा हा. म्हणजे मग दरवाजा उघडा
हा, तिकडनं उघडणारच नाही दरवाजा असं.
नाही उघडणार. हा बरं, कारण काही भिंतीतच.
हा, त्याला सपोर्ट आहे हा.
हा
हा, आणि मी मगाशी म्हणालो ना तुला, माझा मावस भाऊ माझ्या बरोबर असतो.
हा हा.
हा माझा मावस भाऊ जो माझ्या बरोबर असतो, आणि हा वाडीचं पाणी लावणं बिळणं सगळं हा बघतो.
नमस्कार काका. हा. म्हणजे तुम्ही दोघं मिळून सगळं काम करता.
हा, दोघं मिळून आम्ही हे करतो.
खरंच काका छान वाटते तुमच्या घरी येऊन, खरंच मस्त. आणि माझी खूप दिवसाची इच्छा होती इथे येण्याची.
पण एकटा माणूस हा इथे सगळं बघतो, कसं करतो ते आम्हालाच
हा.
<laughs>
प्रश्न पडतो.
आणि स्वच्छता आहे आपण सर्व घरामध्ये.
आता हो, आता आपण बाहेरच हे बघू. ही पडवी मागची.
हा, मागची पडवी.
हा, आता एक आश्चर्य वाटेल, इथे सुद्धा इथे कवर हे लावून असं पार्टिशन, इथे एक फॅमिली राहायची, आई, मुलगा आणि त्याचं लग्न झालं आणि त्याला बाळ पण इथे झालं, आणि ती फॅमिली अजून आता दांड्यावर आहे.
हा हा हम्म. हा हम्म. हा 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 हम्म, हम्म. आणि इथे पण एक फॅमिली राहायची.
हो हो हो. आता आपण दोन रूम बघितल्या, आता तुला मी आणखीन एक रूम दाखवतो.
आणि हा, म्हणजे ही पण एक बेडरूम आहे.
हो, ऍक्च्युली ही एक सिंगल रूम होती मोठी, पण आता पार्टिशन केलंय ह्याला आणि दोन रूम केले.
हा हा हा. म्हणजे ही पूर्ण एक होती पूर्ण.
हा, एक होती.
हम्म.
पूर्ण एक रूम होती ते आता हा खिडकी, ही खिडकी जुनी.
हा हा. आणि त्याला ही खिडकी आहे पहिली जुनी. आणि इकडे काय आहे?
हा इथे ते कपाट बिपाट सगळं म्हणजे सामान वगैरे ठेवायचे.
हा, म्हणजे कपडे वगैरे सामान सगळं.
हा काय जे हे पूर्वी असेल, पूर्वी कसं फळ्या वगैरेचं काय नव्हतं, ते हे वेगळं कपाट त्यांनी केलेलं होतं इथे.
हम्म, हम्म. हा. म्हणजे हा पहिले कपड्यांसाठी आणि सामानासाठी.
हा कपड्यांसाठी काही वस्तू ठेवण्यासाठी असं असायचं.
हा, भांडी वगैरे. आणि पाट तुमचे पूजेचे आहेत का हे पाट?
हा हो पूजेचे.
म्हणजे आता आता बनवलं.
हा बाई आता केलेले आहेत ते, ह्यांनीच केलेत, माझ्या मावस भावाने केलेत.
हा हा हा.
हा हो तो कार्पेंटर आहे चांगला.
अच्छा, हा, म्हणजे ते पण काम करतात का? हा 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 हा.
हा आता आता आपण खाली जाऊ.
<laughs> हा. आणि ही केळी दिसत ते आपल्या वाडीतली आहेत का?
हो आपल्या वाडीतली आताच काढली त्यांनी.
हम्म हम्म.
हा ही याच्यात ती ही जी बारकी दिसत आहेत ना ही मुठेळ आहे आणि ही आंबट गोड आहे.
हा हा हा. ही आंबट गोड लागतात ती. हा.
हा हा ती आहे. आता हा इथे इथे एक घर होतं पूर्वी, म्हणजे असं इथपर्यंत.
घर होत. हा हा
इथे एक फॅमिली आहे. तो जो मुलगा जन्मला इथे तो आता दांड्यावर राहतो.
हा. हो का? म्हणजे इथे एक फॅमिली, इथे पण एक फॅमिली राहायची.
तो कधी फॅमिली तिकडे एक राहायची, तिथे एक राहायची.
हा, तिथे. हा
आणि तो आला कधी तर घराला पहिले आल्यावर नमस्कार करतो.
हा
तो म्हणतोय माझा जन्म बालपण इथे.
हा, बरोबर, त्यांचं बालपणच इथं गेलेलं आहे. हा
आणि आपण आता ती रूम बघितली जिथे मी म्हणालो संडास बाथरूम आहे, त्या त्या तिथे काही नव्हतं पूर्वी, तर तिथे एक फॅमिली राहायची इथे.
हा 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 हा, तिकडची. हा हा हा, इथे पण एक.
हा हा फुले इथे एक फॅमिली राहायची.
हम्म,
आता आपण विहीर बघूया.
हम्म. विहीर पण मोठी आहे एकदम.
हो मोठी आहे. आम्ही याच्यामध्ये पोहलोय.
हा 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 हा.
म्हणजे माझे वडील असे मला फेकून द्यायचे.
हा, पोहता यावं म्हणून.
हा काही लावाबिवायचं नाही, पाय हलव आणि हात हलव तर तरंगशील.
हा हा, बरोबर. पोहायला शिकायला पाहिजे.
हा आणि ह्याचं हे आम्ही उपसणी वगैरे काढलेले आहेत.
हा हा हा
आता पुष्कळ दिवसात काढले ना उपसणी.
हा हा हा. पण मोठी आहे, मोठी आहे, भरपूर मोठी.
आणि पुष्कळ झरे आहेत, पुष्कळ झरे आहेत ह्याला.
पूर्ण वाडीला पाणी जात.
हा वाडी ह्या सगळं म्हणजे 3 वाड्या ह्याच्यावर हे केलं, पाणी दिलं जातं.
आणि मग ते राट ते पहिलं आपण चाक बघितलं ते इथे ना.
हा रहाट होता ना, तो सांगतो ना, इथे इथे रहाट होता
हा
ह्या ठिकाणी.
हा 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 हा
इथे इथे बैल फिरायचा आणि मग तो ते हे लावलेले आहे चाक असं ते जायचं आणि मग तो रहाट त्याच्यावर, आणि ह्याच्यावर 3 रहाट होते आमचे, म्हणजे माझ्या धाकटे काका, मी, आम्ही आणि मोठे काका.
हा. हम्म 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 हम्म. हा हा. हम्म.
आता तुला वाडी दाखवतो. हा समोरचा भाग आहे.
हा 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 हा, समोरचा भाग आहे.
हा म्हणजे आपल्या घराच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला.
डाव्या. हा.
हे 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 नंतर बांधले, हे चिकूच आहे.
हे चिकूच आहे का हे?
तर ही जी संडास बाथरूम आता साधारण 90च्या आसपास बांधलेली आहे.
हा. हा, आत्ता बांधलं.
आणि हे जे चिकूचं झाड आहे ते माझ्या भावाने लावलंय.
हा
आता जो भाऊ आहे ना, हा, त्यांनी लावलं.
हा हा, मोठं आहे हे पण.
हो, मोठं आहे, मोठं. आणि येतात त्याला चिकू येतात.
हा, चिकू येतात त्याला.
आणि हे झाड दिसतंय, हे बघ, ह्याला थोडी फळं आलेली दिसत आहेत.
हम्म. हा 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 हा, जांबाचा लाल कलरचा.
तो जांब आहे, पण तो लाल कलरचा जांब आहे. हा, आणि असा मोठा आहे.
हा, मोठा. हा
हा, ते हिरवे पण मोठे असतात.
हा
आणि दुसरा जांब आपला असतो छोटा, हा, सफेद असतो.
हा, तो सफेद असतो तो.
हा, ते आहे. आता हे केळी तोडल्यात ना, त्याचं हे सगळे ही पडलेली आहे.
हा. हम्म. केळीचे,
हा, केळीचं.
केळीची झाडं भरपूर आहेत.
हो, अरे इथे केळ राहिलेली आहे.
हा,
हे आता ही माडाची झाडं बिडं लावलेत.
माडाची आहे आणि सुपारी पण आहे वाटतं ना.
कारण त्या वादळामध्ये सगळे माड गेले ना. हा, तर आता हो हो, पाणी सकाळीच लावलंय त्यांनी.
हा, आणि पाणी आता चालू आहे, ओलावा आहे सगळं. सकाळी आणि संध्याकाळी दोन टाइम लागतो.
हा, दोन टायमाला, आठवड्यात दोनदा लावतो तो, तसं पुरतं ते.
हा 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 हा, खरंच छान, म्हणजे एकदम मोठी आहे वाडी.
हो, मोठे मोठे.
नारळ आणि सुपारी आणि हे केळीची झाडं जास्त आहेत.
हो, नारळ सुपारी, हा, केळीची. आणि आपल्या इथे आता केळी किती प्रकारची बघितलेत?
हम्म. दोन तीन ना.
हा, म्हणजे मुठेळी, आंबट गोड, लाल केळं बघितले?
हा हा हा. लाल केळ असं बघितलं, पण त्याचं झाड नाही बघितलं.
हा, लाल केळाचं झाड आपल्या इकडे आहे.
हा
हा, ते आता पुष्कळ दिवसात आली नाही.
हा, ह्यांना काही खत लागत असेल ना?
हो हो, खत शेणखत वगैरे घालतो.
हम्म.
हा, इथपर्यंत आपली आहे.
तिथपर्यंत वाडी आहे.
हा हा, वाडी आपली.
हम्म.
हे सगळं हो, हे त्या वादळात फणसाची झाडं पडलेली ना, सगळं हे आहे हो, असं आहे.
मोठी आहे पण भरपूर मोठी आहे. हा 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 हा, लाकडं आहे सगळं.
हा, त्याच्या त्या जी ही आहे ना आपली, काय म्हणतो, कुंपण, ते पलीकडचं धाकटे काका आपली ही, आणि ह्याच्या पलीकडे जे कुंपण आहे ते मोठे काका, असं.
हा हा. अच्छा. हा हा हा, म्हणजे प्रत्येकाच्या वाड्या.
हा, प्रत्येकाच्या वाड्यात. आता ह्याच्यात पावसाळा होण्याच्या अगोदर पुन्हा एकदा मी वाडी साफ करून घेणार, म्हणजे काय होईल, ती झाडं वाढत नाहीत.
हा, साफ करून घ्या. हम्म.
<clears throat> हा हा, हो, गोवा नाही नाही, पुष्कळसं कमी आहे, कारण मी ते दोनदा हे करतो ना.
गवत येत असेल पण, गवत येत असेल ना? हा, दोनदा साफ साफ.
हा, आणि कोंडावर आपलं जे कोंड आहे ना, तिथे आमची जागा आहे, तर मग तिकडच्या त्या बायका आणि पुरुष येऊन साफसफाई करतात.
हम्म हम्म. हा, साफसफाई.
घर बीर सगळं मी त्यांच्याकडनं घेतो करून.
हा, झाडून.
हा, तुला मी सांगितलं होतं ना लाल केळीचं, हे लाल केळीचं झाड आहे.
हम्म.
हे दिसतंय लाल, त्याची हा खोड लाल आहे, करेक्ट.
हा हा हा, त्याचं खोड लाल आहे. हम्म.
हे पण आहे तशी.
हा हा.
हा
लाल केळीची झाड कमी आहे.
हा कमी काही लोकांकडे आहेत असा असं आहे.
हम्म हम्म.
आता आपण ह्या बाजूने जाऊ.
म्हणजे आपण पुढच्या बाजूने जाऊ.
हा हा, म्हणजे पुढच्या बाजूला जाऊ.
हम्म.
हा घराचा उजवा भाग आहे.
हा हा
हे बघ, हे लाल केळीचं.
हा, हे एक लाल केळी.
हा, आणि जसे आता आपण आलो ना तसं तिकडनं तो भाग आहे.
हा, तो भाग
हा
म्हणजे तिथून पण जाता येता येता आपल्याला पुढे आणि इकडून पण पुढे येता येतं.
असा, हा तिकडनं हा पूर्ण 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 हे आहे.
हा, दोन्ही साईडून रस्ता आहे.
ते असं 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 घर आणि आमची अशी वाडी आहे.
छान, मस्त, मला आवडलं खरंच.
हा, आणि तू आलीस, मला खरंच आनंद झाला. तुझ्या नवऱ्याला शतशः प्रणाम.
आणि खरंच मला ह्या घरातले अनेक गुपितं खाली, आणि कारण का माझी इच्छा होती इथे येण्याची, आणि खरंच छान. म्हणजे मी सगळ्यांना आवर्जून सांगते, जर कोणाला घर बघण्यासाठी यायचं असेल ना तर काकांचा स्वभाव इतका छान आहे की मला खरंच आवडलं इथे येऊन.
तुम्ही कोणालाही घेऊन या, काहीच प्रॉब्लेम नाही.
आणि
फक्त आले पहिल्यांदा मला फोन करा.
हा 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 हा. पण खरंच छान, मस्त वाटलं एकदम, आणि छान एकदम शांत. आणि मी माझ्या मुलींना सुद्धा घेऊन येईन तुमचं घर दाखवा, त्यांनाही आवडेल.
हा नक्की घेऊन ये, नक्की. मग मला पण बघता येईल.
हा हा हा, त्यांनाही आवडेल.
<laughs> चालेल,
आणि जर कोणाला यायचं असेल ना तर जरूर येऊ शकता तुम्ही घर बघायला, कारण का इतकं छान आहे. आणि आपल्याला म्हणजे आत्ताच्या पिढीला आपल्याला माहीतच नाही की पहिलं कसं स्त्रियांना ठेवायचं आतमध्ये वगैरे, त्याच्यानंतर देवाला नैवेद्य, त्याच्यानंतर जे पाहुणे मंडळी यायचे त्यांच्याकडे कसं लक्ष ठेवता येईल, म्हणजे इतकी ती पूर्ण बारकाईने सोय केलेली आहे ना घरामध्ये, ती खरंच छान, एकदम मस्त एकदम. कोणाला यायचं असेल ना तर जरूर या.
परफेक्ट.
मी पुन्हा पुन्हा सांगते की खरंच या घराला पुन्हा पुन्हा भेट द्या, असं पुन्हा पुन्हा बघण्यासारखं हे घर आहे खरंच मस्त. आणि काका पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद.
चला, आपण पाहिलं काकांचं हे पाचव्या पिढीचं, म्हणजेच काका तर आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये भेटले होते आणि आज निकिताला पण काकांना भेटायचं होतं आणि हे घर बघायचं होतं आणि आपल्या सर्वांचा आग्रह होता की पुन्हा एकदा जा आणि काकांचं घर आम्हाला दाखव. निकिताला तर बरेच दिवसापासून यायचंच होतं आणि काकांनी पण मला सांगितलं होतं की मिसेसला घेऊन ये. आणि आपण आज घर तर पाहिलं, पण काकांनी जशीच्या तशी ठेवलेली ही वाडी आपण बघितलं. त्यांचे भाऊ चंद्रकांत काका सुद्धा आता आपल्याला दिसत आहेत या ठिकाणी. मावस भाऊ आहेत त्यांचे काकांचे. काका रिटायर्ड झाल्यानंतर आपल्या या श्रीवर्धन गावी, माय गावी परत आले आणि आपल्या आई वडिलांनी जपून ठेवलेलं ही जी ठेव आहे ती जशीच्या तशी काकांनी आज सुद्धा जपून ठेवलेली आहे. काकांना कितीतरी सॅल्यूट करावं तेवढं कमी आहे. काकांनी मिलिटरीत सुद्धा काम केलेलं आहे. आपण सुद्धा पुन्हा एकदा काकांचं हे 200 वर्षापूर्वीचं जुनं घर पुन्हा एकदा पाहिलं, वाडी पाहिलं, काकांची विहीर पाहिलात, काकांचा माळा पाहिलात. आपल्याला कसं वाटलं हे कमेंट्स करून जरूर पाठवा. आपल्या कमेंट्स जरुरीच्या आहेत. आणि हा जाता जाता एवढंच सांगतो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांचं धन्यवाद.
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 हे पूर्ण आणि इकडे पण आहे, ह्याच्यात तुम्ही अडकवायचं आहे.
हा, म्हणजे मग दरवाजा उघडा
हा, तिकडनं उघडणारच नाही दरवाजा.
नाही.